जळगाव शहरातील कांचननगर परिसरात विश्वसाई सेवा मंडळ यांच्यातर्फे जळगाव ते शिर्डी येथे साईबाबा पालखीचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या उत्साहाने ही पालखी शिर्डीकडे रवाना झाली आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक किशोर बाविस्कर यांच्या परिवारातर्फे या पालखीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. साई भक्तांसाठी या प्रसंगी महाप्रसादाचा देखील आयोजन यावेळी करण्यात आले होते. बाविस्कर परिवारातर्फे गेल्या अकरा वर्षापासून या पालखीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येत असते. साईबाबा की जयचा जयघोष करत ही पालखी शिर्डीकडे या प्रसंगी रवाना झाली आहे. यावेळी माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, तसेच माजी उपमहापौर ललित कोल्हे, सरिता कोल्हे, नगर माजी नगरसेविका उज्ज्वला बाविस्कर, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, सामाजिक कार्यकर्ते मुकेश उर्फ आबा बाविस्कर, माजी नगरसेवक दिलीप पोकळे, माजी नगरसेवक सुरेश सोनवणे, माजी नगरसेवक मनोज आहुजा, माजी नगरसेवक प्र प्रशांत नाईक, माजी नगरसेवक कैलास सोनवणे, मनपा माजी मनपा विरोधी पक्षनेते सुनील महाजन, माजी नगरसेवक गणेश सोनवणे, शिवसेना ठाकरे गटाचे संघटक गजानन मालपुरे, सामाजिक कार्यकर्ते अतुल बारी, सामाजिक कार्यकर्ते कुंदन काळे, विजय चौधरी, विनोद कोळी, संतोष चौधरी, बंटी गवडी, राजू कुंभार, बंटी चौधरी, सूरज सोनवणे, रवी सपकाळे, रवी महाजन, संदीप पाटील, आनंद सपकाळे, पांडुरंग तांदळे, विक्रम सोनवणे, भैया सोनवणे, हर्षल मावळे यांच्यासह बहुसंख्य मित्रपरिवार व महानगरपालिका कर्मचारी, पदाधिकारी व विश्वसाई सेवा मंडळ कांचननगर परिसरातील मित्रपरिवार यांची यावेळी उपस्थिती होती. या पालखीचे आयोजन गेल्या अकरा वर्षापासून विश्वसाई सेवा मंडळातर्फे या प्रसंगी करण्यात येत असून या पालखीच्या यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष कमलेश सोनार, उपाध्यक्ष सतीश सोनवणे, व्यवस्थापक जयेश मराठे, सहव्यवस्थापक कुणाल कोळी, रुपेश पोद्दार, गोलू राजपूत, संजय सोनवणे, मुख्य पालखी प्रमुख देवेंद्र ठाकरे, सहकारी पालखी प्रमुख गौरव वाघ, वादक प्रमुख ऋषिकेश सोनार, स डीजेचे अनमोल सहकार्य अमोल नन्नवरे यांचे या प्रसंगी लाभत असते. एक नजर टाकूया पालखी सोहळ्यावर.
बाजे ढोल लहर उठे गुलाल की, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, बोलो रे साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी.
Dheeraj D V.
भाजीची बाटली घे बरोबर.
पालखी शिर्डीला रवाना होते आहे. किशोर बाविस्कर यांच्याकडे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय, काय सांगणार?
दरवर्षीप्रमाणे अ, माजी नगरसेवक अ, किशोर भाऊ बाविस्कर हे त्यांच्या प्रभागामध्ये साईबाबाच्या पालखीचं आयोजन करत असतात आणि त्या पालखीच्या आयोजनानिमित्त महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात इथे कार्यक्रम होत असतो आणि मोठ्या संख्येने ते भाविक सहभागी होत असतात आणि महाप्रसादाचा आनंद घेत असतात. तुम्हाला माहिती मित्रांनो, आजचे युग हे कलयुग आहे. कलयुगामध्ये आपण परमेश्वर चिंतन हे करायलाच हवे, कारण म्हटलेलं आहे कलयुग केवळ नाम आधारा. कलयुगात आपण परमेश्वराला दहा मिनिटं जरी दिले तरी परमेश्वर प्राप्ती आपल्याला ही सोपी होत राहते. आणि आपण समाजात वावरत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण आध्यात्मिक गोष्टींकडे सुद्धा वळलं पाहिजे, स्वतः वळलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा प्रेरित केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने किशोर बाविस्कर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि सर्व भाविकांना मी भक्तांना पण सुद्धा शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, इकडे सांगतो.
आज अ, साईबाबाच्या अ, पालखीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि इथूनच ही पालखी शिर्डीला जाणार आहे. किशोर भाऊ बाविस्कर दरवर्षाप्रमाणे मो मोठा कार्यक्रमाचे आयोजन करत असतात आणि महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. यामुळे या परिसरामध्ये भक्तिभावाचं वातावरण निर्मिती होत असते. किशोर भाऊंचा हा कार्यक्रम अतिशय चांगला असून यामुळे आध्यात्मिक अ, मार्गाला लागण्याचे अ, लोकां लोकांचा कल वाढत असतो. मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि किशोर भाऊंच्या हातून हे कार्य असंच सतत घडत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय सांगणार, कांचननगरमध्ये आज पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं?
सालाबादप्रमाणे कांचननगरमधून अकरा वर्षापासून पालखीचे आयोजन करण्यात येते. त्या आयोजनामध्ये आमच्या बाविस्कर परिवाराचा बी मोलाचा वाटा आहे, हिस्सा आहे. आणि या यो पाय पायी चाली संस्थेचे जे साईबाबांची पालखी ही शिर्डीला जात असते एक जानेवारीला आणि आठ जानेवारीला वापस येत असते. ही पालखीचं नियोजन हे कांचननगरमध्ये सर्व मित्रमंडळ यांच्या वतीनं होते आणि त्या पालखीचं आज पहिला दिवस असल्याच्या कारणानं आमच्याकडून जेवणाचा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्व मित्रपरिवार इथे येत असतात आणि आमच्या इथून जेवणाचा भंडारा वगैरे झाल्यानंतर ही इथून पा पालखी श्री साईबाबांची दर्शनासाठी रवाना होत असते.
कसा प्रवास असतो नेमका, किती दिवसाचा हा साई पालखीचा प्रवास असतो?
हा साईपालखींचा प्रवास सहा दिवसांचा असतो आणि आठ तारखेला वापस ही पालखी येते आणि कांचननगरमध्ये मोठ्या प्रमाणात परत भंडारा होत असतो पालखीच्या नियोजनासाठी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.